Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन अळणी भात. अगदी पौष्टिक असा हा भात असतो आणि करायला अगदी सोपा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर अळणी भातसाठी आपल्याला थोडे खडे मसाले लागणार आहेत. इथं 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 8-10 काळी मिरी आहेत, 4 लवंगा आहेत, 2 वेलची आहेत, 2 चक्रीफूल आहे, 2 तमालपत्र आहेत आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. असं थोडंसं मध्ये कट करून मिरच्या मी घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे, एक कांदा आहे बारीक चिरलेला आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट. तांदूळ घेतलेला आहे, इथे मी 2 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. पाव किलो चिकन घेतलं आहे, याला आपण आधी मीठ लावून घेऊ. आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद आणि हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर ही आपण याच्यातच घालून देऊ. आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. चिकनला आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद हे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. तर हा अळणी भात आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. इथं मी कुकर घेतला आहे, याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल गरम केलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये आता कांदा भाजून घेऊ. इथं मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त कांदा घालू शकता. कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस फ्लेम आता कमी ठेवा, जर जास्त असेल तर मसाले करपू शकतात. ठीक आहे, अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये चिकन घालणार आहोत. गॅस फ्लेम आता थोडीशी वाढवून द्या आणि 5 मिनिटासाठी चिकन हाय फ्लेमवरती परतून घ्या. याने चिकनचे पीसेस रबरी होणार नाहीत, छान मऊ असं चिकन आपलं शिजलं जाईल. ठीक आहे, फुल फ्लेम करून 5 मिनिटासाठी आपल्याला हे चिकन परतायचं आहे. चिकन आपण परतत आहोत, त्याचबरोबर बाजूच्या गॅसवरती 4 वाटी पाणी गरम करायला ठेवून द्या. आपण कधीही नॉनव्हेज करताना नेहमी गरम पाणीच वापरायचं, याने चिकन रबरी होत नाही, व्यवस्थित मऊ शिजलं जातं. ठीक आहे, चिकन आता आपण व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 4 वाटी पाणी घालून देऊ. 2 वाटी तांदळासाठी मी इथे 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस फ्लेम फुल करून द्या आणि चिकनला एक उकळी येऊन देऊ देत. तांदूळ घालायच्या आधी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून देऊ. मगाशी चिकनला आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, आता आपण भातासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून देऊ. ठीक आहे, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून देऊ. मी इथं कोलम तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ वापरू शकता. चिकन अळणी भातासाठी इंद्रायणी तांदूळ ही खूप मस्त लागतो, तुम्ही तोही वापरू शकता. भात थोडासा गिजगा होतो पण चवीला अप्रतिम लागतो. ठीक आहे, आता आपण सगळं तांदूळ ह्याच्यामध्ये घालून देऊ आणि परत एकदा एक उकळी येऊन देऊ. त्याला उकळी आलेली आहे. आता आपण कुकर झाकून बरोबर 3 शिट्ट्या हाय फ्लेमवरती करून कुकर बंद करून घ्यायचं आहे. कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफही गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघू. तुम्ही बघू शकता आपला हा खास असा चिकन अळणी भात तयार आहे. अगदी झटपट हा भात तयार होतो पण चवीला खरंच खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.